विवाहित महिलेसोबत प्रेमाचं नाटक करून तिच्यासोबत वारंवार शारीरिक संबंध ठेवले. महिलेने त्याला विरोध केला असता मारहाण करून मुलांना जीवे मारण्याची धमकी दिली. हा प्रकार फेब्रुवारी दोन हजार बावीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत वडगाव शेरी आणि लोहगाव परिसरातील लॉजमध्ये घडलाय. याबाबत छत्तीस वर्षीय महिलेने गुरुवारी चंदननगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार संतोष घोलप याच्यावर I P C तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन, तीनशे शहात्तर एन, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी यांची फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये ओळख झाली. त्यानंतर त्यांच्यामध्ये मैत्री होऊन प्रेमात रूपांतर झाले. आरोपीने महिलेसोबत प्रेमाचं नाटक करून वडगाव शेरी आणि लोहगाव येथील लॉजमध्ये नेऊन जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर त्याच्या म्हणण्याप्रमाणे वागलं नाही तर त्यानं दारू पिऊन शिवीगाळ केली. तसेच मारहाण करून मुलांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.